निफाड विधानसभा मतदारसंघात दोन नव्या इच्छुक उमेदवारांमुळे मोठा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. आजवर केवळ विद्यमान आमदार दिलीप बनकर, माजी आमदार अनिल कदम आणि यतीन कदम यांच्या भोवतीच फिरणारी ही निवडणूक आता वेगळ्या वळणावर येऊन ठेपली आहे. कारण या निवडणुकीत असे काही चेहरे पुढे येत आहेत की ज्यामुळे निवडणुकीच्या निकालावर मोठा परिणाम होऊ शकतो. खरे तर निफाडमधली लढत पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या आमदार दिलीप बनकर आणि माजी आमदार अनिल कदम यांच्यातच होईल असं काही महिन्यांपूर्वीचं चित्र होतं. पण गेल्या वेळच्या निवडणुकीत जय पराजयाला कारणीभूत ठरलेल्या यतीन कदम यांनी पुन्हा शड्डू ठोकला आहे. कदम यांच्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांनी आग्रह धरल्यामुळे बनकर यांच्या उमेदवारीला धोका निर्माण झाला आहे. दिलीप काका बनकर यांनी शरद पवारांची साथ सोडल्यामुळे मतदारसंघात कमालीची नाराजी आहे. मतदारसंघात अजितदादा पवार यांना दिलीप काका बनकर आणि त्यांच्या समर्थकांशिवाय मानणारा वर्ग फारसा नाही. त्यामुळे दिलीप बनकर यांची उमेदवारी बदलाचा आता विचार होऊ शकतो. अशावेळी महायुतीसमोर यतीन कदम यांचा चांगला पर्याय असू शकतो. या निवडणुकीत आणखी एक मोठा ट्विस्ट येऊ शकतो. हे नाव यापूर्वी निफाडच्या विधानसभा निवडणुकीत कधीही घेतलं गेलं नसलं तरी जातीय समीकरणाच्या आधारावर संबंधित उमेदवार प्रबळ दावेदार ठरू शकतो. इच्छुक उमेदवार म्हणून एकीकडे मराठा समाजाचे 4 ते 5 उमेदवारांची नावे समोर येत असताना दुसरीकडे वंजारी समाजाचे गुरुदेव कांदे हे देखील निवडणूक लढणार असल्याची चर्चा आहे. निफाड पंचायत समितीचे माजी उपसभापती असलेले गुरुदेव कांदे हे नांदगावचे आमदार सुहास कांदे यांचे बंधू आहेत. कांदे परिवाराचे वंजारी समाजात मोठे योगदान आहे. त्यातच साम दाम दंड भेद या नीतीचा वापर करून कांदे निवडणूक लढत असल्यामुळे विरोधकांना आतापासूनच घाम फुटला आहे. मराठा समाजाचे 2 ते 3 मोठे नेते जर निवडणुकीला उभे राहिले तर ओबीसी समाजाचे प्रतिनिधित्व करणारे गुरुदेव कांदे हे उजवे ठरू शकतात. अर्थात कांदे कोणत्या पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढतील याविषयी देखील चर्चा रंगत आहे. कांदेंकडे सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा पर्याय आहे. मात्र निफाडची जागा अजितदादांच्या राष्ट्रवादीला सुटण्याची दाट शक्यता असल्याने गुरुदेव कांदे हे आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाकडून उमेदवारी करू शकतात. निफाडमधील जातीय समीकरण बघता गुरुदेव कांदेंना कोणी हलक्यात घेत असेल तर ती चूक संबंधित उमेदवारांना महागात पडेल असे सध्या तरी चित्र आहे. दुसरीकडे मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांचे नाव देखील आता निवडणुकीसाठी चर्चेत आले आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडल्यानंतर अनेकांनी शिंदेच्या सेनेत जाण्यास पसंत केले. बाळासाहेब क्षीरसागर यांनी मात्र उद्धव ठाकरेंची साथ सोडली नाही, या उलट त्यांना बळकटीच दिली. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना मिळणारी सहानुभूती आणि बाळासाहेबांचा जनसंपर्क यांचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो. बाळासाहेबांना जिल्हा परिषदेच्या कामकाजाचा दीर्घ अनुभव तर आहेच, परंतु नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठ्या असलेल्या मराठा विद्याप्रसारक समाजाच्या सभापतीपदी त्यांची निवड झालेली असल्यामुळे या संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक आणि पालक त्यांच्यासोबत जोडले गेले आहेत. यामुळे स्वाभाविकच बाळासाहेब क्षीरसागर यांची उमेदवारी ही बळकट झाली आहे. असे जरी असले तरी माजी आमदार अनिल कदम यांना उमेदवारी डावलून बाळासाहेब क्षीरसागर यांना दिली जाईल असे कदापिही होऊ शकत नाही. त्यामुळे बाळासाहेब क्षीरसागर हे अन्य पक्षाचाही पर्याय निवडू शकतात. खरे तर निफाडमध्ये झालेल्या वेगवेगळ्या सर्व्हेंमध्ये अनिल कदम यांचेच नाव अव्वल स्थानी असल्याचं बोललं जात आहे. पक्षांच्या फोडाफोडीनंतर उद्धव ठाकरेंच्या सेनेला मिळालेली सहानुभूती, कदम यांचा वैयक्तिक जनसंपर्क आणि त्यांनी एकनिष्ठ राहून उद्धव ठाकरे यांना दिलेली बळकटी यामुळे कदम यांच्याकडे आजच्या घडीला सर्वाधिक प्रबळ दावेदार म्हणून बघितले जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने अनिल कदम यांनी प्रचाराची रंगीत तालीम करून घेतली आहे. राष्ट्रवादीचे भास्कर भगरे यांना कदम यांनी जितक्या भक्कमपणे साथ दिली त्याची शाबासकी शरद पवार यांच्याकडूनही त्यांना मिळाली आहे. याच पार्श्वभूमीवर काही पत्रकारांनी तर अनिल कदम हे तुतारी चिन्हावर निवडणूक लढवतील असा अंदाज वर्तवला आहे. कदम यांची समीकरणे जुळत असली तरी त्यांच्या वाटेत अनेक काटे अद्याप आहेत. आमदार बनकर हे अजित पवार गटाबरोबर गेले असले तरी निफाड विधानसभेत राष्ट्रवादीचे आमदार आहेत. त्यामुळे शरद पवार गटाने निफाडवर राष्ट्रवादीचा मजबूत दावा ठोकला आहे. शरद पवार यांनी लोकसभेप्रमाणे विधानसभेचीही तुतारी चितेगाव येथे मेळावा घेत फुंकली. राजेंद्र मोगल, दिलीप मोरे यांची नावे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून चर्चेत आली आहेत. म्हणूनच कदम यांना राष्ट्रवादीचा दावा थोपवताना शरद पवार समर्थकांना सोबत घेण्याची कसरत करावी लागेल. याशिवाय तालुका पिंजून काढणारे त्यांचे चुलत बंधू यतीन कदम यांच्यामुळे पूर्वीप्रमाणे होणारी मतविभागणी रोखण्याचे आव्हान अनिल कदम यांच्यापुढे आहे. दुरावलेल्यांना पुन्हा जोडण्याचे कौशल्य दाखवल्यास निफाडमध्ये मशाल पेटू शकते. अर्थात यतीन कदम यांनी उमेदवारीवर दावा करणे ही बाब आमदार दिलीप बनकर यांच्या पथ्यावर पडू शकते. आमदार बनकर यांना गोदाकाठ परिसरात मोठा जनाधार आहे. याचा प्रत्यय गेला विधानसभा निवडणुकीबरोबरच नुकत्याच झालेल्या बाजार समितीच्या निवडणुकीत आला. त्यामुळे निफाडच्या विधानसभेच्या रणांगणात कोण निवडून येणार याची 100% खात्री आज जरी कोणी देऊ शकत नसलं तरी राजकीय पटलावर बाळासाहेब क्षीरसागर आणि गुरुदेव कांदे यांच्या एंट्रीने अधिक रंग भरले आहेत ही वस्तुस्थिती मान्य करावीच लागेल. Saprem Marathi bureau, Nashik.